आता दोन देशांमध्ये वर्ल्ड कप होतोय, इंडिया आणि श्रीलंका. ठीक आहे. शेवटचा जो फायनल मॅच आहे ना, ती आहे अहमदाबादमध्ये. समजा असं झालं, जर पाकिस्तान अहमदाबादमध्ये आली?
नाही ना, कारण त्या मॅच श्रीलंकेला होणार ना.
आत्ताचा जो वर्ल्ड कप मध्ये पाकिस्तान विरुद्धचा सामना आहे ना, त्यासाठी अनेक भारतीय नाराज आहेत की त्यांना वाटत नाही की मॅच झाली पाहिजे. तुम्हाला काय वाटतं, बेसिकली मॅच झाली पाहिजे?
मॅच झाली पाहिजे. त्यांना त्यांची लायकी नेहमी दिसली पाहिजे, त्यामुळे मॅच झालीच पाहिजे.
काही होऊ दे, आपली इंडिया जिंकणार पाहिजे.
का? आपल्याकडे जय आहे म्हणून?
सगळे.
मला माहिती आहे हा.
ऍज अ क्रिकेटर म्हणून बोलणार तर ही गोष्ट बॉयकॉट नाही झाली पाहिजे. हा, जर इंडियाच्या म्हणजे आपण एक असं बोललो, ऍज अ इंडियन जर मी बोललो तर नक्कीच बॉयकॉट झाली पाहिजे, कारण का त्या लोकांनी अशा आपल्यासोबत काही गोष्टी केलेल्या आहेत, त्यामुळे आपण त्यांच्यासोबत खेळून त्यांचा रेव्हेन्यू का वाढवायचा? नाही वाढवायचा आपण. हा, पण ऍज अ क्रिकेटर म्हणून मी बोलतो का नक्कीच इंडिया पाकिस्तान मॅच झाली पाहिजे.
भारत माता की! India, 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 India!
Hello, हाय, कसं काय? मी आरजे अमोल आणि सध्या मी काही क्रिकेटर सोबत आहे, कारण आजची मॅच आपल्यासाठी खूप महत्वाची आहे. पण गेल्या वर्षीचं चित्र मात्र वेगळं होतं. पहलगाम अटॅक झाल्यानंतर आपण बायकॉट केलं होतं. ॲज अ क्रिकेटर म्हणून किंवा एक खेळाडू म्हणून काय वाटतं की हे जे काही चाललंय बीसीसीआय कडनं, संभ्रमणात ठेवलं जातं आपल्या नागरिकांना, भारतीयांना, की बायकॉट करा एकीकडे ते आणि नंतर मॅचेस खेळवलं जात आहेत?
बायकॉट करायचा प्रश्नच नाही पहिली बात तर.
बाय
Match India Pakistan greatest rivalry सगळ्यांनाच माहिती आहे.
हा, केलं पाहिजे.
खूप हाय इंटेन्सिटी मॅच असते, सगळेच बघू शकता आणि सगळे फॅन्स लोक हे आतुरतेसाठीच असतात का इंडिया पाकिस्तान कधी होणार आहे. आज सगळ्यांना सुट्टी, आज सगळे एन्जॉय करणार मॅच. मी तर बोलतो इंडिया पाकिस्तानला वन साइड हरवणार.
बरोबर.
हे तर झालंच.
काय तुला काय बोलायचं आहे या विषयावरती? म्हणजे बेसिकली बायकॉट जे आपण बोलतोय की पाकिस्तानला नेहमी बायकॉट केलं पाहिजे.
मी तर बोलतोय, पाकिस्तानला मॅच खेळू नका, इंडियामध्ये एंट्रीच नका देऊ पाकिस्तानला.
बरोबर.
मॅच इंडियामध्ये आहे.
मॅच श्रीलंकेमध्ये आहे.
काही असो, इंडिया पाकिस्तान झालीच नाही पाहिजे. पाकिस्तानला बॅन करून टाका. टीम.
तुम्हाला माहिती आहे हा.
ऍज अ क्रिकेटर म्हणून बोलणार तर ही गोष्ट बॉयकॉट नाही झाली पाहिजे.
हो.
हा, जर इंडियाच्या म्हणजे आपण एक असं बोललो, ऍज अ इंडियन जर मी बोललो तर नक्कीच बॉयकॉट झाली पाहिजे, कारण का त्या लोकांनी अशा आपल्यासोबत काही गोष्टी केलेल्या आहेत, त्यामुळे आपण त्यांच्यासोबत खेळून त्यांचा रेव्हेन्यू का वाढवायचा?
बरोबर.
नाही वाढवायचा आपण. हा, पण ऍज अ क्रिकेटर म्हणून मी बोलतो का नक्कीच इंडिया पाकिस्तान मॅच झाली पाहिजे, कारण कोणती पण इंडिया पाकिस्तान नाही, सगळ्यात मॅच झाले.
मॅचेस, एक खेळाडू म्हणून तुम्ही बोलताय. तू आता तुला माहिती आहे की पाकिस्तानने ऑलरेडी सांगितलेलं आम्ही खेळणार नाही भारतासोबत, पण आता त्या मॅचेस दोन देशांमध्ये होत आहेत, म्हणजे श्रीलंका आणि
श्रीलंकेमध्ये पाकिस्तानची मॅच होते. माझं म्हणणं कसं आहे माहितीये का, आता जर India as a Indian आपण त्यांच्यासोबत नाहीच खेळलं पाहिजे. कारण काय माहितीये, असे भरपूर युरोपमध्ये देश आहे, जसं इस्रायल असेल, वर्ल्ड कप क्वालिफायर ते लोक नाही खेळत. का? त्यांची रायवली आहे म्हणून ते लोक नाही खेळत. आपण ॲज अ इंडियन नाहीच खेळलं पाहिजे तसं देशासोबत. बायकॉट तर त्यांनी बायकॉट करण्यापेक्षा आपल्याला पहिलं बायकॉट केलं पाहिजे, त्यांच्यासोबत आपल्याला खेळलंच नाही पाहिजे, असं माझं म्हणणं आहे. आता ते खेळतायत, ते बीसीसीआयचं डिसिजन आहे, त्यांचं डिसिजन आहे. आता हे कसे क्रिकेट प्रेमी आहे, त्यांना मॅच झाली पाहिजे म्हणून ते बोलतात झाली पाहिजे मॅच. माझं म्हणणं आहे की मॅच झालीच नाही पाहिजे. पाकिस्तानसोबत आपण एकही मॅच खेळली नाही पाहिजे.
ऍज अ देशप्रेमी तू बोलतोस.
कोणती पण. हा, देशप्रेमी असं काय झालं, पण असं तुम्ही बघितलं युरोपमध्ये ना किती रायवल आहे, इस्रायलची रायवली आहे, अशी अशी त्यांच्या ना वर्ल्ड कप क्वालिफायरच्या मॅचेस असतात फिफाच्या, ते लोकांना नाही खेळत.
ते लोक नाही खेळत, आपण पण नाही खेळलं पाहिजे. नाही खेळलं, एक मॅचने काय नाही होत आहे. आपण तर असं पण क्वालिफाय होणार, त्यांना तर आपल्या ग्रुपमध्येच नाही घेतलं पाहिजे माझ्या मते.
आता दोन देशांमध्ये वर्ल्ड कप होतोय, इंडिया आणि श्रीलंका, ठीक आहे. शेवटचा जो फायनल मॅच आहे ना, ती आहे अहमदाबादमध्ये. समजा असं झालं, जर पाकिस्तान अहमदाबादमध्ये आली,
नाही ना, कारण त्या मॅच श्रीलंकेला होणार ना. पहिलंच सांगितलंय, जर का पाकिस्तान क्वालिफाय झाली किंवा पाकिस्तान फायनलला आली तर आपल्या जेवढ्या मॅच आहे त्या श्रीलंकेलाच होणार, कोलंबियालाच होणार आपल्या मॅच.
काय वाटतंय, India final?
India final
India final तर येणारच आहे, पाकिस्तान तर येणारच नाही, ते तर आहे.
नाही नाही, दुसऱ्या कोणत्या टीम तुम्हाला स्ट्रॉंग वाटतात इंडिया समोर?
ऑस्ट्रेलिया आहे, ऑस्ट्रेलिया आहे, त्यानंतर
ऑस्ट्रेलिया
पण इंडिया जिंकणार,
साऊथ आफ्रिका आहे.
जिंकणार का?
काय होऊ दे, आपली इंडिया जिंकणार फायनल.
आपल्याकडे जयश आहे म्हणून.
सगळे.
जय शाह ऍक्च्युली टीम,
आपली टीम एवढी स्ट्रॉंगेस्ट आहे की आपली नक्कीच जिंकणार, एवढं तर आहे.
आपली टीम स्ट्रॉंग आहे.
आणि आपली जर समोर जर कोणी टीम असेल तर मला असं वाटतं का साऊथ आफ्रिका येईल,
बॅटिंग युनिट
साऊथ आफ्रिका आली पाहिजे, एक चान्स त्यांना दिला पाहिजे.
आली पाहिजे.
चान्स म्हणजे ते डिझर्व करतात ऍक्च्युली टीम.
गेल्या वेळी पण वाटत होतं की South Africa was not bad match, खूप अटीतटीचा सामना.
30 बॉल 30 डिफेन्स नाव साऊथ आफ्रिका म्हणजे वर्ल्ड कपचा.
आज बघा, आज आपण बोलता बोलता विषय आठवला असेल सगळ्यांना, सूर्यकुमारची ती कॅच आठवते. आज सूर्यकुमार इंडियासाठी वर्ल्ड कप मध्ये कॅप्टन्सी करतोय, काय वाटतंय सूर्य?
मी तुम्हाला तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो, फायनल अहमदाबादमध्ये इंडिया आणि साऊथ आफ्रिकाची होणार आहे आणि suryakumar yadav परत रोहित जसं ऍक्शन होता तसं ट्रॉफी जिंकणार आहे बघा.
आणि काय वाटतं की विराट आणि रोहितची कमी तर ऑब्व्हियसली आहे. तुम्हाला वाटतं की विराट आणि रोहित हा वर्ल्ड कप पण खेळू शकले असते?
खेळू शकले असते, आरामात खेळू शकले असते. पण त्यांनी पण यंगस्टर लोकांना चान्स दिला स्वतः सॅक्रिफाईस करून, त्यामुळे ती गोष्ट सगळ्यांना बरी वाटली. त्यामुळे विराट कोहली आणि रोहित शर्मा यांची रिस्पेक्ट प्रत्येकाच्या मनात नेहमी राहणार.
काही यंगस्टर्स आहेत माझ्यासोबत, बेसिकली खेळाडू आहेत आणि मॅच खेळायला आलेला आहेत. आज थोडासा वेळ भेटलाय, संडे आहे, फंडे आहे आणि क्रिकेट डे बेसिकली. इंडिया पाकिस्तानची मॅच. गेल्या वर्षी चित्र वेगळं होतं, पहलगाम अटॅक तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, इंडियामध्ये बायकॉट केलं गेलं होतं, आपण त्यांच्यावर खेळणार नव्हतो. पण आता त्यांनी सांगितलं होतं की आता आम्ही भारतावर खेळणार नाही. हे जेव्हा कानावरती पडतं तेव्हा भारतीय म्हणून काय वाटतं?
भारतीय म्हणून बघा, आता आपण त्यांना बायकॉट तर केलं होतं, पण ह्या वर्षी जसं आपण एशिया कपमध्ये केलं की त्यांच्याशी विदाऊट हँडशेक करता आपण परत आलो पॅव्हिलियनमध्ये, यावर्षी माझं मत आहे की तसंच करावं भारताने.
तसंच करा.
हो, नक्की.
थोडा डिसरिस्पेक्ट करावं त्यांची, थोडासा त्यांना जरा अवॉइड करावं. त्यांना जरा अवॉइड केला की त्यामुळे त्यांना कळल की म्हणजे इगो म्हणजे तुमच्यात नाही, आमच्यात पण आहे.
हे बघा, हे आधीच बसलेत, विक्टरी अजून झालेली नाही आहे. आज पाकिस्तान इंडियाची मॅच आहे. काय वाटतं, suryakumar yadav गेल्या वर्षी ते आठवत आहे का क्षण जेव्हा त्यांनी एक कॅच घेतली होती? suryakumar yadav आठवत आहे? Long off, long off.
ते कधीच नाही विसरणार आम्ही, कारण त्याने आपल्याला वर्ल्ड कप जिंकवलाय त्या कॅचने. तो कॅच खूप इम्पॉर्टंट होता आणि भाऊनी जो कॅच धरलाय तो वर्ल्ड क्लास होता, ज्यामुळे आज आपल्याकडे आपण वर्ल्ड चॅम्पियन आहोत.
हो, विषय अजून एक आहे, म्हणजे थोडस विराट आणि रोहितला आपण मिस करतोय, अजून खेळू शकले असते पण जडेजाला आपण मिस करतोय.
आत्ताचा जो वर्ल्ड कप मध्ये पाकिस्तान विरुद्धचा सामना आहे ना, त्यासाठी अनेक भारतीय नाराज आहेत की त्यांना वाटत नाही की मॅच झाली पाहिजे. तुम्हाला काय वाटतं, बेसिकली मॅच झाली पाहिजे?
मॅच झाली पाहिजे, त्यांना त्यांची लायकी नेहमी दिसली पाहिजे, त्यामुळे मॅच झालीच पाहिजे.
7-0 आहे, 7-1 आहे, 8-1 करून टाकू.
काय बोलतोय?
आजून पुढे मॅच होतील तेव्हा करूया, स्टॉप नाही करायचे मॅच.
नाही, पण तुम्हाला हा विषय माहिती आहे का की पाकिस्तान खेळणार नव्हता भारताविरुद्ध, ते म्हणाले की आम्ही खेळणार नाही, हा विषय माहिती आहे? नाही नाही, विषय कोणाला माहिती आहे तो विषय? कारण बांगलादेशची
बांगलादेशनी बॅकअप म्हणजे इंडियामध्ये येण्यासाठी इन्कार केलता, त्यांना सेफ्टी कन्सर्न होते, पण त्यांना ऑप्शनही दिलता की तुम्ही या, आम्ही तुमची सेफ्टीची पूर्ण काळजी घेऊ, तरीही त्यांनी आपल्या या वर्ल्ड कपला बायकॉट केला आणि त्यांना सपोर्ट करण्यासाठी पाकिस्ताननी पण त्यांना सपोर्ट करण्यासाठी बायकॉट करत होते, पण त्यांच्यासाठी हे खूप महाग पडलं असतं.
नाही, बांगलादेशमध्ये जे हिंदू मुस्लिमचं जे घडलेलं, त्यानंतर भारताने आर्थिक म्हणून मदत म्हणून बांगलादेशींना सपोर्ट केला आणि त्याच्या विरोधात पाकिस्तानने सांगितलं की आम्ही जो हा वर्ल्ड कप आहे तो भारताविरुद्ध खेळणार नाही. पण आपल्याला काय फरक पडतोय? भारताला फरक पडतो आर्थिकदृष्ट्या आपण?
काय नाही फरक पडत भारताला, काय फरक पडत नाही, पाकिस्तानला फरक पडेल नाही खेळले तर. त्यांना खेळायला
तुम्हाला हे वाटत नाही की छुपी मदत होते पाकिस्तानला अशा मॅचेस खेळून? अशी मदत होते, आर्थिक मदत होते, तिकीट्स विकले जातात, बरोबर?
हा, त्यांची ऍक्च्युली कॉस्ट त्यांना बघायला गेलं तर त्यांना पण मॅच साठी ते नाही खेळलं तर त्यांना प्रॉफिट नाही आहे त्या गोष्टीला, पण ते ऑलरेडी लॉस मध्ये आहे, भरपूर ते परत लॉसला जातात. मग त्यांची बी इच्छा असेल खेळायचं खेळा, नाही तर नका खेळू, आपण काय
पण या वर्षी कन्फर्म वाटतंय की भारत फायनल जिंकेल.
नक्की नक्की नक्की.
सूर्यकुमार गेल्या वर्षी कॅच पकडली होती, या
गेल्या वर्षी कॅच पकडली होती, या वर्षी 6 मारून तो आपल्याला वर्ल्ड कप जिंकवणार याची गॅरंटी आहे.
कन्फर्म टीव्ही फुटणार यावर्षी त्यांच्या परत.
India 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 India.
तर हे एक्साइटमेंट आहे मॅच बघण्याची आणि आतुरतेने आम्ही वाट बघतोय ही मॅच होईल. आता यांचा टॉस आणि हे लोक पिच मध्ये थोडेसे बिझी आहेत, त्यामुळे तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा. पाहत राहा MaxMaharashtra. जय हिंद, जय महाराष्ट्र.